नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शरीरातल्या हाडांचा अभ्यास करणार आहोत. Human Skeletal system, मानवी अस्थिसंस्था. आतापर्यंत हा टॉपिक आपल्याला खूपच जास्त चिंदी वाटत होता, म्हणजे आयोगाने कधी प्रश्न विचारले नाही, आता कशाला विचारतील. मग राज्यसेवा दोन हजार चोवीस पूर्व परीक्षा, एका वेळी दोन दोन प्रश्न, एका मागोमाग एक, कशावरती? हाडांवरती. आता कसा टॉपिक हा इम्पॉर्टंट वाटायला लागला. तर असं असते, आयोग आयोग काय करते ना, कधी कधी एखादी टॉपिक महत्त्वाचा असतो परंतु कधी प्रश्न विचारत नाही. मग एखादी वेळेस त्याच्या मनात आला की मग एक नाही दोन दोन प्रश्न विचारून घेते. तर त्याच्यामुळे आता हा टॉपिक महत्त्वाचा झालेला आहे. या टॉपिकवरती जेवढे आतापर्यंत प्रश्न आलेले आहेत सगळे तुम्हाला दाखवतो, आपण सोडवू त्याचे प्रश्न. आणि या टॉपिकचा अभ्यासाला काही जास्त वेळ लागत नाही, पंचवीस तीस मिनिटं लागतील. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया. तर बघा, हा जो टॉपिक आहे याच्यामध्ये सर्वात पहिले आपण कशाचा अभ्यास करणार आहोत, तर आपल्या हाडांचा अभ्यास करणार आहोत. तर हाडांच्या अभ्यासाला आपण काय म्हणत असतो, ऑस्टिओलॉजी. इंग्रजीमध्ये त्याला ऑस्टिओलॉजी म्हणत असतात. ठीक आहे, हाडांच्या अभ्यासाला. शरीराच्या वजनाच्या अठरा टक्के जे वजन असते ते आपल्या शरीरातील हाडांचं असते. ठीक आहे, लहान बाळांमध्ये, लहान बाळ जेव्हा जन्माला येते तर त्यावेळेस त्याची हाडं एकदम सॉफ्ट असतात, भरपूर सारी असतात. म्हणजे आपल्यामध्ये जेवढी हाडं आहेत ना त्याच्यापेक्षा जास्त असतात, दोनशे सत्तरच्या जवळपास त्याची हाडं असतात. मात्र ज्यावेळेस मनुष्य हा प्रौढ होतो, अडल्ट होतो, ठीक आहे, तर त्यावेळेस म्हणजे अठरा वीस वर्षाच्या नंतर, त्याच्यानंतर मग ते हाडांची संख्या कमी कमी होत जाते. कशी होते कमी, तर ते हाडं जुळत जातात आणि शेवटी राहतात किती, तर दोनशे सहा. ठीक आहे, तर हा आकडा लक्षात असू द्या, दोनशे सहा हाडे असतात आपल्या शरीरामध्ये. ठीक आहे, चला आता ही जी हाडं असतात यांचे प्रमुख पाच प्रकार आहेत, म्हणजे पाच प्रकारची हाडे आहेत. कोणती हाडे मोठी आहेत लांब, कोणती हाडे छोटी आहेत, कोणती सपाट आहेत, ठीक आहे, कोणकोणत्यांचा आकार असाच ओबडधोबड कसा इरेग्युलर आहे, तर हे आपण एक एक करून आपण पाहूया. सर्वात पहिलं जे आहे तर ते आहे लांब हाडे, म्हणजे लॉंग Bones. ठीक आहे, जसं उदाहरण हातांची हाडे, पायांची हाडे. ठीक आहे, हे इथून पर्यंत हे लांब झालं ना, किंवा मांडीचं हाड झालं, ते लांब हाडे झाली. तर याच्यामध्ये फेमूर, टिबिया, ह्युमेरस हे आपण सगळे पाहणार आहोत. ठीक आहे, याला पाठांतरही करायचं आहे आणि पाठ करायसाठी आपल्याजवळ Trick पण आहे. ठीक आहे, तर यांचं मेन कार्य काय आहे, तर आपल्या शरीराला आधार देणे, ठीक आहे, सपोर्ट करणे, शरीराला आधार देणे, त्याचप्रकारे हालचालीसाठी मदत करणे, हे कशाचं काम आहे, लांब हाडांचं काम आहे. त्याच्यानंतर असते शॉर्ट Bones, छोटीवाली हाडे. त्याचं उदाहरण म्हणजे मनगट, हे, त्याच्यानंतर घोट्यांची हाडे, म्हणजे हे इथे इथे हाडं असतात. या भागाला माहित आहे का, आठ हाडे असतात, बारीक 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 बारीक, महत्वाची असतात ते. त्याच्याचमुळे आपण असा हात इकडे तिकडे हलवू शकतो. आपल्या हातामध्ये आपण म्हणतो हाडा हाडं आहेत, परंतु भरपूर जास्त हाडं आहेत. इथे तरी इथून इथपर्यंत दोनच हाडं आहेत, इथून इथपर्यंत एकच हाड आहे, परंतु इथे इथे भरपूर सारी हाडं आहेत. ठीक आहे, ती छोटी छोटी हाडांनी हा भाग बनलेला आहे, तर त्याचे स्मॉल Bones त्याला आपण म्हणतो. जसं कार्पेल, आणि कार्पेल हे आपल्या हातामधले, टॉर्सल म्हणजे हे आपल्या पायातले. ठीक आहे, यांचं काम काय असतं असतं काय असते, तर जॉईंट्समध्ये असतात हे. ठीक आहे, आणि जॉईंट्स खूप महत्त्वाचे आहे. जॉईंट जर का नसते तर आपण फक्त असं सरळच उभं राहिलो असतो झाडासारखं. ठीक आहे, त्याचप्रकारे हालचालीसाठी हे मदत करत असते. त्याच्यानंतर चपटी हाडे असतात, फ्लॅट बोन. आता हे कशामध्ये असते? आपल्या ह्या कवटीमध्ये. हे बघा, हे जे वरचं जे आहे, डोक्यावरची जी कवटी आहे तर ते एकदम सपाट आहे. ठीक आहे. तर हे कवटीची हाडं असू द्या किंवा रिबकेज, आपल्या जे छातीचा जो पिंजरा आहे तो, तर यांचं काम काय असते तर मऊ अवयवांचे संरक्षण करणे. जसं ही जी कवटी आहे ती कशाचं संरक्षण करते? आपल्या मेंदूचा. ठीक आहे. त्याचप्रकारे हे जे रिबकेज आहे ते कशाचं संरक्षण करते तर आपल्या हृदय, फुफ्फुस जेवढे काय आहे ते सर्वांचं संरक्षण करते. त्याच्यानंतर असतात अनियमित हाडे, इरेग्युलर Bones. हे कुठे असतात? जसं आता बघा, इरेग्युलर Bones हे इथे, हा जो पाठीचा कणा आहे ना, हे अशा बारीक बारीक कणा हाडांनी बनलेला आहे, इरेग्युलर, त्यांचा शेप इरेग्युलर असतो. ठीक आहे. त्याचप्रकारे आपल्या चेहऱ्यामध्ये पण हाडं आहेत बारीक बारीक, ते सुद्धा इरेग्युलर शेपचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर सेसॅमॉइड Bones, त्याला मराठीमध्ये तीळ हाड म्हणतात. तर हे काय आहे, यांचं काम काय असतात तर जे टेंडन्स असते, टेंडन्स काय तर हाडांना चिकट चिकटलेलं मांस, त्यांना आपण टेंडन्स म्हणत असतो. म्हणजे आपलं जे मांस आहे, म्हणजे जी त्वचा आहे ते हाडांना चिकटलेली असते. तर ही ज्या हाडांना ज्या भागाला चिकटलेली असते तो मा तो जे मांस आहे, ते जे स्नायू ज्या भागाला चिकटलेले असते त्या भागाला, स्नायूंच्या त्या भागाला टेंडन्स असं म्हणत असतात. ते पूर्णपणे हाडं पण नसतात ना, पूर्णपणे आपण स्नायू पण नसतात, ते मधात कडक असतात ते. ठीक आहे. तर यांना यांच्यावरती जास्त ताण न पडावा यासाठी हे हे बोन जे असतात हे काम करत असतात, मदत करत असतात. म्हणजे स्नायू स्नायूबंधांना जास्त ताणल्या जाण्यापासून वाचवण्याचं काम कोण करत असते तर हे सेसामॉइड Bones हे करत असतात. ठीक आहे. पुढे जाऊया आपण. बघा, राज्यसेवा दोन हजार एकोणीस मध्ये प्रश्न आलेला आहे. तो प्रश्न काय म्हणतो ते आपण पाहू. मानवी हाडांमध्ये, मानवी सांगाड्यात पाच प्रकारची हाडे असतात. आताच आपण पाहिली पाच प्रकारची असतात. वजना वजनाला आधार देणे आणि हालचालीची सुलभ हालचाली सुलभ करणे हे लांब हाडांचे कार्य आहे का? हो, लांब हाडांचं कार्य ते आहे की आपल्या शरीराला एक सपोर्ट देणे, हालचालीला मदत करणे. हे बरोबर आहे, हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर स्नायूबंध, स्नायूबंध म्हणजे काय? टेंडन्स. स्नायूबंधांच्या दबावापासून वाचवणे हे कशाची? सपाट हाडांचे कार्य आहे का? हे सपाट हाडांचे नाही आहे, हे सेसॅमॉइडचे आहे, सेसॅमॉइड Bones चे हे कार्य आहे. ठीक आहे. तर हे चुकीचं आहे. मग हे सपाट बोनचं काय कार्य होतं तर हे आपल्या शरीरातील जे मऊ अवयव आहे तर त्यांना प्रोटेक्शन करणं हे त्याचं काम होतं. म्हणजे हे क चुकीचं आहे, अ आणि ब विधान बरोबर, पहिलं वाला ऑप्शन. ठीक आहे. राज्यसेवा दोन हजार चोवीस मागच्या वर्षी म्हणजे यावर्षी आलेला प्रश्न काय म्हणतो हा की खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? मानवी शरीरामध्ये एकूण दोनशे आठ हाडं असतात का? नाही, दोनशे सहा हाडं असतात. लहान बाळांमध्ये त्याहीपेक्षा जास्त हाडं असतात, दोनशे सत्तरच्या जवळपास. ठीक आहे. मात्र प्रौढ शरीरामध्ये दोनशे सहाच हाडं असतात, हे चुकीचं आहे. मणके म्हणजे आपला पाठीचा कणा आणि चेहऱ्यांची हाडं हे अनियमित हाडांची उदाहरण आहे का? हो, इरेग्युलर बोन, आपल्या पाठीचा कणा आणि आपल्या चेहऱ्यांची हाडं ते त्याच्यामध्ये ब, फक्त ब बरोबर. ठीक आहे. सत्य विधान आपल्याला ओळखायचं होतं. हे राज्यसेवा दोन हजार चोवीस मध्ये आलेला प्रश्न.
त्याच्यानंतर आता हे जी मानवी हाडं आहेत, तर मानवी अस्थिसंस्था याला आपण दोन भागामध्ये डिवाइड करू शकतो. दोन भाग कोणते, तर एक आपलं हे जे डोकं आहे, डोक्याचा भाग, आपला पाठीचा कणा आणि हे जे आपली छातीचा पिंजरा आहे तर तो, ह्या तिघांना मिळून ह्या तिघांना मिळून जे असते या या तिघांना मिळून आपण ॲक्सियल स्केलेटन म्हणत असतो. ॲक्सियल म्हणजे अक्षीय सांगाडा, ज्याच्यामध्ये आपला कवटी येते, आपलं डोकं येते पूर्ण, आपला पाठीचा कणा येतो आणि आपली छाती येते. ठीक आहे. आणि उरलेले बाकी सगळे हात आणि पाय यांना आपण अपेंडिक्युलर स्केलेटन असं म्हणत असतो. अपेंडिक्युलर स्केलेटन म्हणजे उपांग सांगाडा, उपांग सांगाडा. ठीक आहे. तर हे जे उपांग सांगाड्यामध्ये एकूण किती दोनशे सहा पैकी दोनशे सहा पैकी एकशे सव्वीस कशामध्ये जातात, ह्या उपांग सांगाड्यामध्ये जातात, हात पायामध्ये. आणि उरलेले ऐंशी हाडं कशामध्ये जातात, तर हे एक्झियल स्केलेटन म्हणजे आपलं डोकं, छातीचा पिंजरा आणि आपले पाठीचा कणा. आता आपल्याला एक एक करून पाहू आपण. हातांची हाडे पाहूया, त्याच्यानंतर पायांची हाडे पाहूया, मग उरले सुरले बाकीचे जे आहेत हे हे दोन प्रकारचे हाडे जे आहेत, हाती हातांची आणि पायांची, हे खूप जास्त महत्वाचे आहे. याच्यावरती प्रश्न पण विचारलेले आहेत. तर बघा, सर्वात पहिले हे काय आहे आपला हा हा जो भाग आहे ना तो, त्याला आपण काय म्हणत असतो, क्लॅव्हि क्लॅव्हिकल म्हणत असतो. आणि हे जे नावं आहेत ते मराठीमध्ये तुम्ही लक्ष नका, म्हणजे मराठीमध्ये लक्षात नका ठेवू, त्याला इंग्रजीमध्येच लक्षात ठेवा. कारण M P S C काय करते ना, कधी कधी डायरेक्ट इंग्रजीलाच मराठीमध्ये अनुवाद करते, प्रॉपर अर्थ ठेवत नाही त्याच्यामध्ये. ठीक आहे, प्रॉपर अर्थ शोधून काढत नाही, सरळ सरळ इंग्लिशमध्येच तिथे लिहितात ते. इथे मी शब्द लिहिलेले आहे मराठीमध्ये, परंतु मराठीपेक्षा जास्त तुम्हाला इंग्रजीमध्ये आठवण ठेवणं सोपं जाईल. ठीक आहे, ते इंग्रजीमध्येच तुम्ही त्याचा अभ्यास करा. तर जो वरचा जो भाग असतो हा खांद्यावरचा, त्याला आपण क्लॅव्हिकल म्हणत असतो. आणि हा जो मागच्या मागे बघा तुम्ही हात लावल्यानंतर असं एक सपाट सपाट हाड दिसते, त्याला आपण स्कॅपुला म्हणत असतो. ठीक आहे, तर हे झालं वरती. आणि हा जो आपला हे हे जे आपलं शोल्डर आहे त्याला तीन हाडं, म्हणजे एक स्कॅपुला, एक वरचा क्लॅव्हिकल आणि हा एक ह्युमरस म्हणतो आपण. ह्युमरस त्याला नाव आहे, ह्युमरस हाड, ह्युमरस बोन. ठीक आहे, त्यांना नाव आहे. स्कॅपुलाला अंशफलक म्हणत असतो आपण त्याला. क्लॅव्हिकलला आपण अक्षकास्ती, कास्ती म्हणजे हाड, अक्षकास्ती म्हणत असतो. ह्युमरसला आपण काय म्हणत असतो, प्रगंडिका. ठीक आहे, तर इंग्रजीमध्येच लक्षात असू द्या. तर हे तीन हाडं कुठे झाली, इथे झाली. हे वरचा जो झाला तो क्लॅव्हिकल, त्याच्या मागचा जो झाला तो स्कॅपु आपला स्कॅपुलस स्कॅपुला, आणि हे जे आहे हा जो भाग आहे हा, त्याला आपण काय म्हणणार, त्याला आपण म्हणणार ह्युमरस. ठीक आहे, हे तीन हाडं झाली. त्याच्यानंतर आपण इथे येऊ, इथे दोन हाडं येतो बरं का, एक बाहेरचा आणि एक आतमधला. तो जो बाहेरचा असतो त्याला आपण रेडिओ म्हणत असतो आणि आतमधल्याला आपण उल्ना म्हणत असतो. रेडिओ उल्ना हा एकच एकच शब्द वापरायचा झाला, रेडिओ उल्ना. रेडिओ म्हणजे बाहेरचा बहिर्प्रकोष्ठ आणि उल्ना म्हणजे काय, तर अंतर अंतः प्रकोष्ठ. ठीक आहे, त्याच्यानंतर हे झालं, इथपर्यंत आलो. आता हे झालं मनगट. आता मनगटाच्या पुढे हा जो भाग असतो इथे भरपूर सारी आठ प्रकारचे आठ छोटी छोटी हाडं असतात, त्यांना आपण कार्पेल म्हणत असतो, मणिबंध, ठीक आहे, कार्पेल म्हणत असतो. त्याच्यानंतर हा जो भाग दिसतो तुम्हाला त्याला आपण काय म्हणत असतो, कार्पेल. हा जो भाग दिसतो तळ हाताचा, तिथे पाच हाडं असतात, त्यांना आपण मेटाकार्पेल म्हणतो. आणि ही जी बोटं आहेत आपली त्यांना आपण फॅलेंजेस म्हणत असतो. ठीक आहे. आता यांना पाठ कसं करायचं, तर आपल्याजवळ काय आहे, एक मस्त कोड आहे. कोड काय कसा आहे, तर आपला कोण स्कॅपुला, क्लॅविकल आणि स्कॅपुला याच्यावरून सकाळी सकाळी हरी सकाळी हरी उशीरा कामाला पोहोचला पोहोचला एवढं लक्षात असू द्या. या टॉपिक मधला हा जो हाडांचा अभ्यास आपण करतोय या टॉपिक मधला हा सर्वात महत्वाचा सेंटेन्स आहे. ठीक आहे, हे पाठच करून ठेवा. बघा याच्यावर काय होते, स स वरून काय येणार सी, ठीक आहे, क वरून काय येणार, स वरून काय येणार एस, आणि क वरून काय येणार सी, एच वरून काय येणार, ह वरून काय येणार एच, ठीक आहे, र वरून काय येणार आर, हरीचा र वरून काय येणार आर, उ वरून काय येणार यू, त्याच्यानंतर पुन्हा क आलेला आहे, क क वरून काय येणार सी, एम वरून काय येणार, म वरून काय येणार यम, आणि प प वरून काय येणार पी. ठीक आहे. आता बघा एस वरून काय येणार स्कॅपुला, सी वरून काय येणार, सी वरून आपला क्लॅविकल, एच वरून काय येणार ह्युमरस, आर वरून काय येणार रेडिओ, you वरून काय येणार उल्ना, त्याच्यानंतर सी वरून काय येणार कार्पेल, एम वरून मेटाकार्पेल आणि एफ वरून प वरून फेलेंजेस, पी एच फेलेंजेस. ठीक आहे, अशा प्रकारे हे लक्षात ठेवायचं आपल्याला. सकाळी हरी कामाला उशीरा पोचला, सकाळी हरी उशीरा कामाला पोचला, सकाळी हरी उशीरा कामाला पोचला. ठीक आहे, हे लक्षात असू द्या. चला आता आपण जाऊया पुढे. आता पायांची हाडं, हातांची हाडं जशी झाली सेम टू सेम तशीच पायांची हाडं आहे. ठीक आहे, आता ज्या प्रकारे आपला सेंटेन्स काय होतं, सकाळी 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 हरी हरी उशीरा कामाला कामाला पोहोचला, असं आपलं सेंटेन्स होतं. ठीक आहे, सवरून काय येणार स्कॅपुला, हातांचं इथे काय होतं? स्कॅपुला होता. त्याच प्रकारे मग पायामध्ये काय असते? तर पेल्विस असते, पेल्विक, पेल्विक बोन आपण म्हणत असतो आपण, मांडीचं हाड. ठीक आहे. त्यानंतर त्याच्यानंतर फेमूर. आता हे काय आहे? हे आपल्या इथलं इथलं जे बोन होतं, हे जे होतं हे, तर याला आपण काय म्हणलं? ह्युमरस म्हणलं होतं. तर तसंच पायाचं हे जे मांडीचं हाड आहे त्याला आपण काय म्हणत असतो? फेमूर म्हणत असतो, फेमूर. ठीक आहे. हे ह्युमरसच्या जागी फेमूर आला, स्कॅपुलाच्या जागी पेल्विक आला. ठीक आहे. त्याच्यानंतर हा पेटुला जो असतो ना, आपलं ढोक हे जे असतं ना आपलं गुडघा, गुडघ्याची वरची वाटी असते त्याला आपण पेटुला म्हणत असतो. तर त्याच्यानंतर टिबिया आणि फिबुला, टिबिया आणि फिबुला, टिबिया आणि फिबुला. तर तिकडे काय होतं आपण आपलं रेडिओ आणि उल्ना, रेडिओ आणि उल्ना ह्या दोघांच्या बदल्यात इथे काय आलं? टिबिया आणि फिबुला, टिबिया आणि फिबुला. ठीक आहे. म्हणजे आपल्या पायामध्ये सुद्धा हे बघा, हे आतमधलं हाड असते एक आणि एक बाहेरचं हाड असते, याला आपण काय म्हणतो? टिबिया, आणि याला आपण काय म्हणतो? फिबुला. त्याचप्रकारे याला आपण काय म्हणतो? फेमूर. तिकडे काय म्हणलं होतं आपण? या भागाला ह्युमरस म्हणलं होतं. ठीक आहे. इथे काय होतं? इथे काय आहे? फेमूर आहे. त्याचप्रकारे आपल्या इथे इथे कोणतं हाड होतं? तर स्कॅपुला. तिकडे काय आहे? पेल्विक, पेल्विक बोन, कमरीचं हाड. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे जे मनगटाचं जे होतं त्याला आपण कार्पेल म्हणलं, याला काय म्हणतात? टॉर्सल. तिकडे कार्पेल म्हणलं, याला आपण काय म्हणतो? टॉर्सल. कार्पेलमध्ये आठ छोटी छोटी हाडं होती, याच्यामध्ये सात छोटी छोटी हाडं आहेत. त्याच्यानंतर मेटाकार्पेल आलं होतं, तिथे मेटाटॉर्सल आलं. त्याच्यानंतर फॅलेंजेस आलं होतं, तिथे काय इथे पण काय आहे? फॅलेंजेस, दोन्ही पण सारखंच. ठीक आहे. अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. परत एकदा याला काय याला काय म्हणतो आपण? याला म्हणतो स्कॅपुला, तर मग पायाच्या मांडीच्या हाडाला पेल्विक म्हणतो. ठीक आहे. याला आपण काय म्हणतो? ह्युमरस, तर मांडीच्या हाडाला फेमूर म्हणत असतो. इथे काय कोणकोणते आहेत? रेडिओ आणि उल्ना, तर तिकडे आपल्या इथे कोणते आहेत? तर टिबिया आणि इथे कोणते आहेत? टिबिया आणि फिबुला, टिबिया आणि फिबुला. ठीक आहे. उल्ना आणि फिबुला सेम सेम वाटत असेल तुम्हाला. बाकीची इथे काय होतं? तिथे हा, हातामध्ये इथे टॉर्सल होतं, इथे काय आहे? इथे काय होतं? कार्पेल, इथे टॉर्सल आहे. खाली मेटाकार्पेल, तर इथे मेटाटॉर्सल आहे. आणि बोटांना आपण फेलंजेस म्हणतो, इथे पण फेलंजेसच म्हणत असतो. ठीक आहे. तर हे झाली पायांची हाडे. आता अशा प्रकारे इथे हा भाग संपला. आता पुढे बघा प्रश्न बघा, प्रश्न खालीलपैकी विसंगत पर्याय ओळखा, राज्यसेवा दोन हजार चौदा मध्ये. आता खूप जुना प्रश्न आहे तरी पण मी टाकून दिला. तर ह्युमरस, फेमूर, रेडियस म्हणजे रेडिओ किंवा रेडियस, कुठे रेडिओ वापरतात कुठे रेडियस, रेडिओ रेडियस आणि स्कॅपुला. तर स्कॅपुला, त्याच्यानंतर रेडियस हे इथं होता तो, ह्युमरस हे इथं होता तो, म्हणजे सगळे हातांचीच हाडं आहे. हा सुद्धा हातांचा आहे, हा सुद्धा हातांचा आहे आणि हा सुद्धा हातांचा आहे. परत फेमूर हा मांडीचा आहे, म्हणजे हा काय आहे? ऑडमॅन आउट, विसंगत पर्याय, म्हणजे उत्तर काय आलं आपलं दुसरं. ठीक आहे. फक्त ते एक कोड जर का लक्षात ठेवला ना तर मग आपल्याला कंपॅरिझन करता येते. ठीक आहे. त्याच्यानंतर राज्यसेवा दोन हजार चोवीस मध्ये बघा, मी तुम्हाला एक प्रश्न दाखवला चोवीसचा आणि आता दुसरा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की हात आणि पाय यांच्यातील हाड व सांधे, सांधे म्हणजे जॉईंट्स, यांच्यातील साधारण साम्य व्यक्त करण्यासाठी खालील जोड्या जोडा. म्हणजे यांच्यामधले साम्य, ज्या प्रकारे मी सांगितलं ना, फेमूर तिकडे याला काय म्हणतो आपण ह्युमरस, मांडीच्या हाडाला आपण फेमूर म्हणत असतो. तर अशा प्रकारे. तर बघा इथे काय काय म्हणलेलं आहे, खांद्याचा सांधा म्हणजे हा खांद्याचा सांधा ह्युमरस, ठीक आहे, ह्युमरस आणि तिकडे फेमूर. कोपरा, कोपरा म्हणजे हा आपला ढोपर म्हणतो आपण एकदम गावठी भाषेत ढोपर. आणि पायाच्या याला काय म्हणतो गुडघा, ठीक आहे. त्याच्यानंतर रेडिओ अल्ना, उल्ना अल्ना एकच. तर इकडे कोपरा बघा, इथे बघा कोपर आणि इकडे गुडघा, हा तर डायरेक्टच आपण मॅच करू शकतो ना, बाकी जरी नाही माहित परंतु हे तर साम्य आहे ना याच्यामध्ये, नाही का. तर मग हे जोडी जुळते का बघा बरं, सी ची आणि दोन ची जोडी कुठे दिसते, सी, सी मध्ये दोन कुठे आहे, हे इथे आहे आणि बाकी कुठेच नाही आहे, म्हणजे एकच ऑप्शन आहे डायरेक्टच. म्हणजे हे जरी माहित नसलं तरी पण आपण डायरेक्ट लॉजिक लावून याचं उत्तर घेऊ शकते, ठीक आहे. तर कोपरा आणि गुडघा जोडलं, ह्युमरस आणि फेमूर जोडते तर फेमूर, ठीक आहे. खांदा, खांदा आणि कुठे हिप जॉईंट, हा खांद्याचा आणि हिप जॉईंटचा. त्यानंतर रेडिओ अल्ना आणि तिकडे टिबिया फिबुला, ठीक आहे. अशा प्रकारे याचं सुद्धा उत्तर आपल्याला मिळालं. आता डोक्यांची हाडं आपल्याला पाहिजे. आता डोक्यामध्ये कोणकोणती असतात, एकूण एकोणतीस हाडं असतात डोक्यांमध्ये, एकोणतीस हाडं. कानामध्ये सहा असतात, ठीक आहे. आता तुम्हाला सांगतो काय काही, म्हणजे आतापर्यंत आपण काने विसरलोच होतो, कानामध्ये पण बारीक बारीक हाडं असतात. म्हणजे एक प्रकारे पुढे जाऊया आपण, कवटीमधील हाडे जे आपलं हे जे असतात, म्हणजे मेंदू ज्याचं संरक्षण, मेंदूचं संरक्षण जी हाडं करतात त्यांना आपण कवटी, तर त्याला आपण काय म्हणतो क्रॅनियम बोन, आठ असतात हे. आता हे पाठ करायची गरज नाही आहे, हे इथमॉइड किंवा स्फेनॉइड हे काही पाठ करायची गरज नाही आहे, एवढं आपल्याला डोकं म्हणजे बाकी ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. तसं आपण रील पाहू पाहू आपलं डोकं एकतर हे झालेलं आहे, कमजोर झालेलं आहे, त्याच्यामुळे आता हे पाठांतर वगैरे काही गरज नाही याची, सोडून द्या. जे पाठ करायचं आहे तेच पाठ करू आपण तिकडे इतिहास भूगोलामध्ये. तर इथे फक्त एवढंच माहित असू द्या की असते चेहऱ्यांची हाडं, फेशियल बोन म्हणतो त्याला, चौदा असतात त्याच्यामध्ये. हे बघा हे जे आहेत ना वेगवेगळे, हे नाकाच्या याला नॅझल म्हणतात, ठीक आहे, ते असे सगळे वेगवेगळे आहे इथे. त्यानंतर गळ्यामध्ये हाडं असतात, हायोइड म्हणतो असतो आपण, इथे गळ्यामध्ये हाडं असतात. आणि हे जे हाडं असतात ना पिवोटल बोन, हे अशा अशा प्रकारचेच फक्त मोशन करते, ठीक आहे. पुढे हम्म आता अक्षीय सांगाडा, ॲक्झियल ॲक्झियल स्केलेटॉन, म्हणजे हे आपलं पाठीचा कणा, पाठीचा ॲक्झियलमध्ये ते आपल्या डोक्यांची पण हाडं येतात. तर पाठीच्या कण्यामध्ये हा एक भाग झाला, हा दुसरा भाग झाला, हा तिसरा, चौथा आणि पाचवा, असे पाच भाग आहेत. पाठ करायची गरज आहे का? काही गरज नाही आहे, फक्त नाव लक्षात असू द्या. त्याला काय म्हणतो आपण सर्विकल, एकदम वरच्याला हे जे मानीचं जे असतात पाठीचा कणा मानीकडचा, त्याला आपण सर्विकल म्हणतो. आणि जे आपले मागचा जो भाग आहे प्रॉपर इथून तिथपर्यंतचा, इथून ते इथपर्यंतचा, ज्याला आपल्या छातीचा पिंजरा जोडलेला आहे, तर त्याला आपण काय म्हणतो असतो थोरॅसिक त्याच्यानंतर हा जो कमरेचा जो भाग आहे त्याला आपण लुंबर म्हणत असतो, हेच आपल्याला दुखते नेहमी नेहमी आपलं. त्याच्यानंतर इथे बघा मागे हात लावून बघा तुम्ही, सपाट सपाट वाटते तो थोडंसं, त्याला आपण काय म्हणत असतो? सॅक्रम. ठीक आहे. आणि सर्वात खाली आपलं म्हणजे आपण मनुष्य होण्याआधी आपण पहिले माकड होतो. ठीक आहे. तर आपल्याला शेपटी होती, तर शेपटीचं हाडे इथून निघत असते. ठीक आहे. आता सध्या नाही आहे तर ते विजून म्हणजे जिरून गेली ती, परंतु तरी सुद्धा थोडाफार अवशेष तिथे आहे. तर हे आहे काय आहे हे कोसिक्स. अशा प्रकारे हे माकड हाडाची मणके, याला याला काय म्हणतात? माकड हाडाचा मणके. मानीचा मणका, मानीचा मणका, छातीतील मणका, कमरेतील मणका, त्रिकास्थी मणका म्हणजे एकदम हा खालचा हा आणि शेवटचा माकड हाडाचा मणका. त्याच्यानंतर छातीचा, आता छातीच्या पिंजऱ्यामध्ये एकूण किती हाड असतात? छाती म्हणजे बघा इथं पिंजरे पिंजरे असतो, तर याच्यामध्ये एकूण बारा बारा असे आहेत. हे बघा, हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नऊ आणि दहा. दहा असं झाले. हे बघा मागे पुन्हा आहे अकरा आणि बारा, अशा प्रकारचे बारा टोटल असे हे आहे. आणि अशा प्रकारे ते पूर्ण गोल फिरत असा पिंजरा बनवला. आणि याच्या आतमध्ये मग इथे हृदय असते, फुफ्फुस असतात. ठीक आहे. इथं अन्ननलिका, श्वसनलिका सगळंच असते इथे. अशा प्रकारे हे आहेत. त्याच्यानंतर आता कानाची हाडे विसरलोच होतो आपण, मिस केली ना तुम्ही, मिस एम आय एस हाच आपला कोड आहे मग याचा, M I S, miss. Miss केलं तुम्ही कानांच्या हाडाला, एकदम बारीक बारीक हाडं असतात हे. कोणकोणती? मेलियस, इनकस आणि स्टेप्स. मॅलियस म्हणजे बघा मॅलियस, इनकस आणि स्टेप्स, ह्याच हाच आपला कोड आहे कानांच्या हाडामधला. ठीक आहे. याच्यावरती प्रश्न आलेला आहे ग्रुप सी दोन हजार अठरा मध्ये. काय प्रश्न होता की मेलियस, इनकस आणि स्टेप्स हे यांना असे सुद्धा म्हणतात. काय म्हणतात त्याला? त्याला ऑडिटरी, हे बघा इयर, इयर, इयर ऑसिकल्स म्हणतात त्याला. आपण कानांच्या हाडांना काय म्हणतो आपण? इयर ऑसिकल्स. ठीक आहे. हा प्रश्न होता, लक्षात, इयर ऑसिकल्स. त्याच्यानंतर आता हे जे आहे, आता हे जे आपली हाडं असतात, या हाडं कशापासून बनलेली असतात, म्हणजे काय कशापासून बनलेली असतात? तर कॅल्शियम, पोटॅशियम. म्हणजे नेमकं याच्यामध्ये काय असते तर कॅल्शियम असते, पोटॅशियम असते, त्याचप्रकारे मॅग्नेशियम असते. यांना साठवण्याचं काम हे काय करतात? हाडं करत असतात. ठीक आहे. कधी कधी आपल्या रक्तामध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी होऊन जाते, त्यावेळेस मग आपल्या हाडांमधलं कॅल्शियम रक्तामध्ये मिसळलं जाते. कॅल्शियम खूप जास्त महत्त्वाचं असते. ठीक आहे. म्हणून बघा आपण कॅल्शियम दुधामध्ये जास्त कॅल्शियम असते आणि हाडांना जर का मजबूत करायचं असेल तर कॅल्शियम, पोटॅशियम हे आपल्या शरीरामध्ये गेलं पाहिजे, जेणेकरून हाडं आणखी मजबूत होतील. समजलं ना? लहानपणी बघा मुलं लेखन खातात, लेखन कशापासून? की लेखन खडू कॅल्शियम असतो त्याच्यामध्ये, चवीला पण चांगलं, म्हणून लहान मुलं बघा जास्त करून लेखन खातात, तर चांगलंच आहे. फक्त त्याच्यामध्ये जर का काही केमिकल असलं की तेच वाईट, परंतु कॅल्शियम चांगलं आहे.
हा, तर बघा आता हे जॉईंट्स असतात, इथे जॉईंट्स आहे, इथे जॉईंट आहे, हे गुडघ्याला जॉईंट आहे. तर या ज्या जॉईंटवरती बघा हे दोन बोन, दोन हाडं एकमेकांवरती घासत असतात. हे बघा जसं असं एकमेकांवरती घासत असतात आणि कोणती घासणारी वस्तू काही वेळानंतर ती झिजते. ठीक आहे. त्याच प्रकारे हा जो हाडांचा जो शेवटचा भाग असतो हा बघा इथे रंग वेगळा दाखवलेला आहे, कारण का बरं, कारण इथला हाड जे आहे याला आपण कार्टिलेज म्हणत असतो. कार्टिलेज, कार्टिलेज म्हणजे काय, जे बोन असते, जे हाड असते ते खूप कडक असते, परंतु कार्टिलेज जे असतं ना हे नरम असते. जे नॉनव्हेज खातात त्यांना बरोबर माहित असेल, जे हाडं असतात हा जो भाग असतो ना नरम असतो, हा भाग दातांनी पण चावला जातो तो. ठीक आहे. पण आता लहानपणी ठीक आहे, लहानपणी मजबूत असते, लहानपणी त्याच्यानंतर प्रौढ होताना, परंतु हळूहळू ज्यावेळेस जसं जसं आपण म्हातारा होतो तसं तसं याची खूप जास्त आता वर्षानुवर्ष वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास वर्षानंतर याची झीज तर होणारच ना. कोणती गोष्ट असू द्या जी एकमेकां म्हणजे फ्रिक्शन होते, ज्यांच्यामध्ये घर्षण होते, त्याची झिजणारच आहे. तर म्हातारपणामध्ये हे काय होते, हे झिजून जाते. हे बघा हे डॅमेज होते. डॅमेज झालं की मग वात मग ना आपल्या चालताना त्रास होतो, गुडघे दुखतात. मग आपले आजी आजोबा बघा चालता येत नाही, हळूहळू चालते, गुडघे दुखतात, अंगपाय दुखते असं म्हणतात ते. ठीक आहे. म्हणजे काय एक प्रकारे हे हे जे हा कार्टिलेज आहे ते डॅमेज होते. ठीक आहे. हे एकमेकांवर आता घर्षण करत नाही, घर्षण करण्याचा प्रयत्न केला की त्रास होतो. आलं लक्षात. आणि याचं प्रमाण ज्यावेळेस खूप जास्त वाढते तर त्यावेळेसच्या बिमारीला आपण काय म्हणत असतो, ऑस्टिओ आर्थरायटिस. ऑस्टिओ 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 म्हणजे काय होत असते, हाडांचा, म्हणजे ऑस्टिओलॉजी, हाडांचा अभ्यास त्याला म्हणतो ना, तो ऑस्टिओ ऑस्टिओ आर्थरायटिस ह्या काय आहे, एक बिमारी आहे त्याच्यामध्ये आपले हाडं, सांधे जे जॉईंट्स आहेत ते खूप जास्त दुखतात, अतिप्रमाणामध्ये दुखतात. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा कोणी कोणी आपला आपल्यातलेच बघा कोणी कोणी काय आपल्यातलेच भरपूर लोकांचे हे जे पाठ आहे ना अशी अशी असते. नेहमी आपण असंच बसतो अभ्यासाला, लायब्ररीमध्ये असू द्या किंवा कुठे असू द्या, असं बसतो. नेहमी नेहमी जर का तुम्ही असं बसत असाल तर मग तुमची पाठच वाकून जाते. काही काही म्हातारा लोकांची पाठ तर खूपच जास्त वाकलेली असते. तर त्या बिमारीला आपण काय म्हणत असतो, स्पॉन्डिलिटीस, स्पॉन्डिलायटिस. ठीक आहे. याच्यामध्ये काय होते, हे जे हे जे पाठीचा मणका आहे, हे जे वेगवेगळे हाडं आहेत भरपूर सारे इथे असतात, यांच्यामध्ये ना एक लिक्विड असते. हे जर का नेहमी नेहमी जर का आता ज्यावेळेस आपण पाठीचा कणा असा करतो, ठीक आहे, तर त्यावेळेस हे लिक्विड थोडंसं मागे जाते. ज्यावेळेस आपण सरळ होतो त्यावेळेस परत इकडे येते. पण जर का नेहमीच जर का आपण असं राहू तर म्हणजे नेहमीच जर का हे असं बंद राहील तर मग एक एक वेळ अशी असते येते की हा जो भाग आहे तो डॅमेज व्हायला लागतो आणि एकमेकाला चिकटून जातो, मग काही हा वर काही जात नाही. आणि त्याच्यानंतर मग आपण असं झालं तर असंच राहतो. मग असं होण्याचा प्रयत्न केला की मग त्रास होतो, कारण हा एकमेकांच्या दूर होताना त्रास होतो, हा दूर होत नाही एकमेकांच्या. ठीक आहे. तर यालाच याच बिमारीला आपण काय म्हणत असतो, स्पॉन्डिलिटीस. आता जाऊया पुढे.
बोन मॅरो हा पण एक प्रकार आहे, हा पण एक महत्त्वाचा भाग आहे. जे हाडांचा जो मेन काम कोणतं असते तर आपल्या शरीराला सपोर्ट देणे. ठीक आहे, आपल्याला आपलं शरीर हालचाल करू शकते तर कशाच्या मदतीने, तर हाडांच्या मदतीने, हाडांच्या आणि मांसांच्या मदतीने हालचाल करते. हे हाडांमुळे नाही करत, ते मसल्स जे आपले टिश्यू आहे त्याच्यामुळे हालचाल करत असते, परंतु त्या टिश्यूला आधार देणे हे हाडांचं काम आहे. ठीक आहे, सपोर्ट देणे हे हाडांचं काम आहे. परंतु याच्या व्यतिरिक्तही सर्वात महत्त्वाचं एक काम आहे ते म्हणजे रक्त तयार करणे. रक्त तयार कुठे होते? एवढं आपल्या शरीरामध्ये चार पाच लिटर रक्त असते. हे रक्त तयार कुठे होते तर आपल्या हाडांच्या आतमध्ये, त्याला आपण बोन मॅरो म्हणत असतो. काय म्हणत असतो? अस्थिमज्जा, बोन मॅरो, अस्थिमज्जा. हे ज्यावेळी लहानसं बाळ असते, शून्य म्हणजे आत्ताच कुठेतरी जन्मलं आणि एक वर्षापर्यंत, तर त्याचे जेवढे शरीरामध्ये जेवढे काही हाडं असते तर त्याच्या शरीरातल्या प्रत्येक हाडामध्ये ते रक्त तयार होत असते आतमध्ये. ठीक आहे, जसजसं ते मोठं होते तसतसं ते हे लाल जे रो बोल दोन प्रकारचे बोन मॅरो आहे, एक रेड बोन मॅरो आणि दुसरं येल्लो बोन मॅरो. जे लालवाला रक्त, लालवाला लाल अस्थिमज्जा जी असते ती रक्त तयार करते. लाल रक्तपेशी, पांढऱ्या रक्तपेशी, सगळ्या प्रकारच्या रक्तपेशी हे रेड बोन मॅरो तयार करत असते, मात्र येल्लोवाले करत नाहीत. ठीक आहे, येल्लोवाले नसते करत. तर जसजसं आपलं वय वाढत जाते तसतसं हे रेडचं रूपांतर येल्लोमध्ये होत जाते, कारण आता रक्ताची गरज नाही. ज्यावेळेस बाळ लहान राहते त्याची साहजिक आहे ना ग्रोथ होणार आहे, तो त्यात तो वाढणार आहे, त्याच्यामुळे रक्ताचं प्रमाण पण वाढलं पाहिजे. त्याच्यामुळे हे बोन मॅरोचं प्रमाण इथे रेड बोन मॅरोचं प्रमाण लहान वयामध्ये खूप जास्त असते, म्हणजे पूर्ण शरीराचं एक प्रकार आहे. परंतु जसं त्याचं वय वाढत जाते तसं तसं आता बघा, आता हे हा पाच वर्षाचा आहे, हे का हे दहा वर्षाचा आहे, हे की हे तीस वर्षाचा आहे. तर बघा याच्यामध्ये अर्ध बोन मॅरो लाल रंगामध्ये रूपांतरित म्हणजे पिवळ्या रंगामध्ये रूपांतरित झालं, म्हणजे आता फक्त काही प्रमाणामध्येच बोन मॅरो आहे जे रक्त तयार करते, आणि म्हातारपणामध्ये अतिशय थोड्या प्रमाणामध्ये म्हणजे दहाच टक्के होते. साहजिक आहे म्हातारपणामध्ये आता वय झालेलं आहे ना, आता कुठे रक्ताची गरज आहे. आणि हे सुद्धा एक कारण आहे का बरं आपलं वय वाढत जाते आणि का बरं आपलं आपण मरत असतो, कारण रक्त बनणंच जर का बंद होऊन जाईल तर मग शेवटी रक्तानेच तर सगळं काही चालत असते. ठीक आहे, राज्यसेवा दोन हजार अठरा मध्ये प्रश्न विचारला होता की अस्थि संस्था बोन स्केलेटन स्केलेटन सिस्टीम ही खालीलपैकी कोणते कार्य करते? संरक्षण करते का? हो, संरक्षण करते. रक्तोत्पादन करते का? हो, हे सुद्धा करते. त्याच्यानंतर हालचाल सुलभता करते का? हो, हे सुद्धा करते. क्षार क्षार आणि याचा साठा करते का? क्षारांचा साठा करते का? सॉल्टचा साठा करते का? तर हो. कॅल्शियम हे हे जे काही मिनरल्स वगैरे जे काही आहे ते सगळ्यांचा साठा करत असते. म्हणजे काय, अ ब क आणि ड, अ ब क वरीलपैकी सर्व. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे हा टॉपिक इथे संपला. एकदा मला पाहू द्या आणखी काही उरलेला आहे का? नाही, सगळे इथे संपलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद.